ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर याच्यासाठी आपण उंची घेतलेली आहे पंधरा इंच, शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच, तर सव्वा पाचवरती मार्क करून घेतलं आणि मुंडाखोली घेतलेली आहे सहा इंच. तर या पद्धतीने बरोबर असा एक तिकडे बॉक्स बनवून घ्यायचा आहे ज्यामध्ये आपण मुंडाखोलीचं मार्किंग केलेलं आहे त्या साईडला आणि कोण्यातून घ्यायचं आहे सव्वा इंच आणि बॅक मुंड्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला बघायचं आहे की डीप नेक वाईज थोडंसं आपल्याला खालच्या बाजूला घ्यायचं आहे. तर बघा इथे सदतीस इंच चेस्ट आहे, सव्वा नऊ येतं चौथा भाग, पण आपण डीप नेक असल्यामुळे अर्धा इंच मायनस केलेला आहे चेस्टमध्ये आणि पावणे नऊवरती मार्किंग केलं, त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. कंबर घेर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग घेतला आठ इंच, त्यानंतर एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि त्याच्या बा टेप दुमडायचा आणि टक्स मार्किंग करून घ्यायचं, त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. तर याप्रमाणे मार्किंग करून घेतल्यानंतर लाईन्स ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. डीप नेक असेल तर हा छोटासा बदल तुम्ही करायचाच आहे, ज्यामुळे तुमच्या ज्या पाठीमागे ज्या रिंकल्स वगैरे येतात पाठीमागच्या आपल्या मुंड्यामध्ये तर त्या येणार नाहीत आणि फिटिंगला खूप छान होतात ब्लाऊज. तुम्ही या पद्धतीने कटिंग करून स्टिच करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि इथे आपल्याला मुंडा घेर मात्र कंपल्सरी मोजूनच तयार करायचा आहे की किती आहे कस्टमरचा, त्याच्यावाईज आपल्याला मुंडा खोलीचं मेजरमेंट कमी जास्त करून घ्यायचं. इथे गळ्यासाठी आपण दोन इंच वरच्या बाजूला आणि साडेतीन इंच खालच्या बाजूनी रुंदी घेतलेली आहे आणि बॉक्स बनवून घेतला, त्याच्यामध्ये खालच्या बाजूनी आपण बघा तीन ते साडेतीन इंचवरती मार्क करून घ्यायचं आणि या पद्धतीने शेपपट्टीचा वापर करून गळ्याचा शेप देऊन घेतला. तुमच्याकडे शेपपट्टी नसेल तुम्ही हाताने सुद्धा शेप देऊ शकता. बाहेरच्या बाजूला एक इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. यानंतर मेन फॅब्रिक आहे ते आपलं सरळ खाली राहील, सरळचा भाग वरती, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि त्याच्यावरती आपला कॅनव्हास पेपर ठेवायचा आहे आणि जो गळ्याचा शेप आपण ड्रॉ करून घेतला त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तर आतला फक्त आपण कॅनव्हास पेपर कट करून घेतला, त्यानंतर आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन आतला कपड्याचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे, नॉचेस देऊन घ्यायचे आणि यानंतर हा पोर्शन बघा इथे तुम्ही टीप दिला तरी चालतं किंवा हाताने व्यवस्थित असं प्रेस करायचं आणि त्यानंतर टीप दिला तरी चालेल. टीप द्यायची आणि आतमध्ये पलटायचं आहे. टीप दिल्यामुळं काय होतं की हा जो कपडा आहे आपला मेन फॅब्रिक तो आतल्या बाजूला जात नाही किंवा आतला अस्तरचा कपडा आहे तो बाहेरच्या बाजूला डोकावत नाही आणि यामुळे आपलं फिनिशिंग खूप छान येतं. तर या पद्धतीने गोल गळा असेल तर नक्की टीप देण्याचा प्रयत्न करा. बाकीचे डिझाईनर गळे असतील तर त्यावेळेला आपल्याला नाही शक्य होत, पण गोल चौकोनी गळा असेल तर अशा वेळेला आपल्याला अशी टीप देऊन घ्यायला काहीच हरकत नाही. त्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. कपड्याला कुठेही चून न येता टीप देऊन घ्यायची. यानंतर पाठीमागचे टक्स देऊन घ्यायचे आहेत आणि पाठीची पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा पाठीची पट्टी जिथं टक्स आलेला आहे तिथे आपल्याला एक चून द्यायची आहे. त्यानंतर कापड पुढच्या बाजूला पलटवून प्रेस टीप देऊन घ्यायची आणि हा कपडा आतल्या बाजूला दुमडून घ्यायचा आणि पाचची टीप देऊन घ्यायची आहे. इथे आपण खाली हात शिलाई करणार आहोत. तर आता इथे आपण बघा या पद्धतीने कापड कट करून घेऊया. जो गळ्याचा मधला पोर्शन होता तोच आपण कट केलेला आहे आणि या पद्धतीने जोडून आपण एक स्ट्रीप तयार करणार आहे जी मध्ये आपल्याला डिझाईनसाठी उपयोगी पडणार आहे. तर बघा या पद्धतीने स्ट्रीप तयार करून घेतली आणि जो मधला अस्तर कॅनव्हास पेपरचा पोर्शन आहे तो पण आपल्याला दोन स्ट्रीप काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये जोडून घ्यायच्या. तर खाली अस्तर मेन फॅब्रिक सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर उलटा पोर्शन वरती ठेवलेला आहे बघा जोडलेला आणि त्याच्यावरती कॅनव्हास पेपर ठेवला. या तिन्हींची एक टीप देऊन घेतली आणि त्यानंतर अस्तरचा भाग आहे तो आतल्या बाजूला घालवला आणि मेन फॅब्रिक वरती येईल, दोन्हींच्या मध्ये कॅनव्हास पेपर राहील आणि बरोबर काठाची टीप देऊन घेतली. त्यानंतर आपल्याला दो आता जी ओपन बाजू आहे त्या बाजूनी दोन्ही बाजूचं फॅब्रिक आतमध्ये घालवायचं आहे आणि साधारण एक ते सव्वा इंचाची पट्टी तयार होईल या पद्धतीने आपल्याला हा पोर्शन आतमध्ये फोल्ड करायचा आहे दुसऱ्या बाजूनी आणि ही स्ट्रीप तयार करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने ही आपली स्ट्रीप तयार होईल आणि जेवढी आपल्याला स्ट्रीप आपल्याला गळ्याला मागे लावायची आहे तेवढीच आपण कट करून घ्यायची आहे. साधारण मी इथे तेरा इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे आणि इथे आपल्याला दोन्ही बाजूला बघा या पद्धतीने मी लेस लावून घेतली आणि लेस लावल्यानंतर सेंटरला आपण दुसऱ्या एक म्हणजे दोन प्रकारच्या लेस घेतलेल्या आहेत की ज्यामुळे आपल्याला एक जाडसर पट्टी आपल्याला इथे बनवायची आहे. सिंगल पट्टीसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, पण कसं आहे की पाठीमागे थोडं ट्रेस होतो मधला पोर्शन जास्ती, त्यामुळे आपण इथे थोडीशी जाडसर पट्टी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी इथे मी दोन लेअर कपड्याच्या वापरलेल्या आहेत आणि त्याच्यावरती या लेस अटॅच करून ही डिझाईन बनवलेली आहे. तर आता आपल्याला बघा इथे मी घेतलेली आहे ही म्हणजे खडे आहेत लेसमध्ये या, त्यामुळे इथे लावताना खूपच प्रॉब्लेम येत होता. मग मी पुन्हा सिंगल फूट लावून घेतला आणि त्यानंतर ही लेस लावून घेतलेली आहे. तर दोन्ही बाजूला आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि इथे आता फिनिशिंगसाठी बघा वरच्या बाजूला फिनिशिंग करताना आपल्याला हातानेच धागे सुईने लावून घ्यावे लागणार आहेत, कारण यामध्ये खडे आहेत आणि त्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित ते करून घ्यावं लागेल हातानेच. आता वरच्या बाजूने तीन इंचांवर मार्क करून घेतलं आणि बघत आहात त्याप्रमाणे मधलं अंतर दहा इंच ठेवलेलं आहे मी. हे नॉमिनल घेतलेलं आहे कारण हे घातल्यानंतर जेव्हा तिला मी बोलवेन, घालायला लावेन कस्टमरला आणि त्यानंतर हे मधलं अंतर मी फिक्स करेन, कारण घातल्यानंतर आपल्याला याचा पोर्शन किती कमी किती जास्त आहे हे बघावं लागेल. याच्यासाठी मी अंदाजे इथे दहा इंच घेतलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत ब्लाउज डिजाइन. तर स्लीव डिझाईनसाठी इथे मी या पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन्स आखून घेतल्या. आपल्याला जी पण स्लीव जेवढ्या उंचीची हवी आहे त्याच्यावेळेस तुम्ही करून घ्यायचं आहे. इथे मी एल्बो लेंथपर्यंत ही स्लीव्ज ठेवलेली आहे. त्याच्यासाठी जे आपलं नॉमिनल कटिंग असतं त्याच्यावरून पेपर पॅटर्नवरून हे कटिंग करून घेतलेलं आहे. बाहीच्या कटिंगचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. आणि बाही आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जोडून घेतलं आणि या पद्धतीने आपल्याला सर्व ही जी नॉट्स आहे ती जोडून घ्यायची आहे. आणि यानंतर बरोबर शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे डिटेल व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही नक्की चेक करा. बाही कटिंगचा अगदी डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. तर बघा ही आपली डिझाईन तयार झालेली आहे. स्लीव डिझाईन तयार झाली, बॅक डिझाईन तयार झाली आणि इथे बॅकला आपण हे या पद्धतीने गोंडे लावणार आहोत. आणि बॅक साईडला अजून असं छान असं लुक येण्यासाठी हे मी पॅच आणलेले आहेत ते आपण इथे अरेंज करणार आहोत. तर या पद्धतीने मी इथे अरेंज केले आणि फॅब्रिक गम म्हणून असतो तर तो वापरून आपण पहिल्यांदा हे एक ज्या ठिकाणी आपल्याला हवे आहे तिथे फिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यांना धाग्यांनी थोड्या थोड्या अंतरावर धागेही लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ते फिक्स होतील व्यवस्थित, म्हणजे पडणार नाही किंवा धुतल्यानंतर सुद्धा ते हलणार नाहीत. तर आणि वरच्या बाजूला लटकन आहेत त्या कशा लावायच्या या संदर्भात मी थोडंसं मणी लावावे की न लावावे असा विचार आहे. तर बघूया कस्टमरला विचारते एकदा फोन करून आणि मग मी काय केले ते तुम्हाला पुढे कळेलच. तर बघा या पद्धतीने मी हे सगळे पॅच जोडून घेतले आणि बाहीवर सुद्धा मला छोटे छोटे खडे लावायचे होते, पण ते कस्टमरवर अवलंबून आहे लावायचे की नाही ते मी तिला विचारेन एकदा आणि बघूयात. तर बघा हा आहे ब्लाऊजचा फायनल लुक. तर या पद्धतीने मी छोटे मणी घातलेले आहेत आणि ही लटकन बनवली आणि घातल्यानंतरचा हा ब्लाऊजचा लुक असा आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅन पुढे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.